रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी आपण काय सेवन करावे याविषयीची माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, बऱ्याच जणांचे खानपान व्यवस्थित नसते, समतोल आहार नसतो, फळांचे भाज्यांचे सेवन न केल्यामुळे बऱ्याच जणांना रक्ताची कमतरता जाणवते. तर अशा वेळेस तुम्ही काय सेवन करावे याविषयीची माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, तुम्हाला आहारामध्ये बीट सेवन करायचे आहे. तुम्ही दररोज अर्धे बीट जरी खाल्ले, दिवसातून अर्धे बीट जर रात्रीच्या जेवणात किंवा दुपारच्या जेवणात जर सेवन केले तर नक्कीच तुमच्या रक्त शरीरातील रक्ताची कमतरता दूर होईल. तुम्ही पंधरा ते वीस दिवस बीट खायचे आहे आणि दररोज खाल्ले तर उत्तमच राहील, परंतु नक्कीच तुम्ही बीट खाण्याचे सोबतच तुम्ही अजून डाळिंबसुद्धा खाऊ शकता. डाळिंब खाल्ल्याने सुद्धा रक्ताची कमतरता दूर होते. फक्त लक्षात ठेवा की डाळिंब हे पिकलेले एकदम लाल असावे. बरेच जण आपण पाहतो की जास्त एकदम कच्चे डाळिंब खातात, तर तसे नाही, लाल जे पिकलेले डाळिंब आहे ते खावे. नक्कीच रक्ताची कमतरता दूर होण्यासाठी तुम्हाला फायदा होणारच आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच, व्हिडिओला तुम्ही लाईक केलेले सुद्धा असेल हे मी नक्कीच तुमच्याकडून आशा करतो. व्हिडिओला शेअर पण नक्की करा. Thank you.